यूट्यूब क्षेत्र अगदी सोपं आहे आणि इथे आपण पटकन ग्रो होऊ शकतो, पटकन आपण पैसे कमवू शकतो. इतरांचे व्हिडिओ बघून आपल्याही मनामध्ये असा विचार येतो की चला पटकन आपलं एक यूट्यूब चॅनल ओपन करावं, त्यावर काम करावं आणि लवकरात लवकर आपलं चॅनल मॉनिटाईज व्हावं, आपण त्यातून पैसे कमवावे, आपली एक ओळख निर्माण व्हावी. ह्या सगळ्या गोष्टी आपण विचार करत असतो आणि आपलं यूट्यूब चॅनल ओपन करत असतो. पण खरंच यूट्यूबवरती काम करणं आणि त्यातून अर्निंग करणं, पैसे कमवणं ह्या गोष्टी सोप्या आहेत का? ह्या गोष्टीचा आपण विचारच करत नाही आणि आपलं चॅनल ओपन करतो आणि काही दिवस आपण त्यावर काम करतो चॅनलवरती आणि जेव्हा व्ह्यूज येत नाहीत, सबस्क्रायबर्स वाढत नाहीत, तेव्हा आपण डिमोटिवेट होतो आणि हताश होऊन आपलं यूट्यूब चॅनलवर आपण प्रयत्न करणं सोडून देतो आणि शेवटी यूट्यूबवर तर आपलं काही होऊ शकत नाही असा विचार करतो आणि बस आपण फुल स्टॉप लावतो आपल्या यूट्यूबच्या जर्नीला. तर असं जर कोणासोबत होत असेल, कोणासोबत झालं असेल तर हा व्हिडिओज व्हिडिओ जो आहे तो त्या व्यक्तीसाठीच आहे. कारण की मला मी इंस्टाग्राम यूज करते आणि तिथे मी व्हिडिओज बनवत असते, तर एक दोन अशा मला कमेंट्स आल्या होत्या की आमचंही यूट्यूब चॅनल होतं, आम्ही चार पाच वर्ष काम केलं पण आम्हाला फारशी त्यामध्ये सक्सेस मिळाली नाही आणि म्हणून आम्ही यूट्यूब चॅनल वर काम करणं सोडून दिलेलं आहे आणि तुमचंसुद्धा यूट्यूब चॅनल आहे तर यूट्यूबवर खूप मेहनत लागते आणि तुम्ही दुसरं क्षेत्र निवडलं पाहिजे असं त्यांचं सजेशन होतं. तर चला म्हटलं या विषयावर एखादा व्हिडिओ बनवून टाकावा तुमच्यासाठी की माझा यासंबंधी काय अनुभव आहे. वरती काम करणं सोपं नाही आणि त्यामुळे आम्ही आमचं चॅनल बंद केलेलं आहे अशी जी कमेंट मी वाचली त्यानंतर अगदीच माझ्याही मनामध्ये थोडंसं वेगळं असं काहीतरी आलं आणि काही काही व्हिडिओज मी बघत असते ज्यामध्ये प्रचंड अशी मेहनत केलेली असते लोकांनी आणि एक क्रायटेरिया असतो बघा यूट्यूबचा, तीनशे पासष्ट दिवसामध्येच आपल्याला चार हजार घंट्याचा वॉच टाईम कंप्लीट करावा लागतो. जर तुम्ही एका वर्षात ते नाही करू शकलात तर तुम्ही कितीही तुमचे सबस्क्रायबर्स असू द्या, कुणाकुणाचे मी बघते की ऐंशी ऐंशी हजार सबस्क्रायबर्स आहेत पण त्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही आहे. कारण की होतं असं की आपल्याला पुरेशी माहिती नसते, प्रॉपर अशी माहिती नसते यूट्यूबविषयी आणि त्यामुळे असा गोंधळ होत असतो. तर आधी तर माझ्या मते की तुम्ही यूट्यूबविषयी सगळी माहिती तुम्हाला असणं खूप गरजेचे आहे. सगळी माहिती हे करा की खरंच तुम्ही करू शकता का, तुम्ही करू शकता का, ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. कारण की उगाच कोणीतरी ओपन केलं आहे म्हणून आपण यूट्यूब चॅनल ओपन करतोय तर असं आपण नाही करायला पाहिजे. कारण की इथेही मेहनत आहे, खूप मेहनत आहे. अक्षरशः वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी ना खूप हे जाते, कारण की आपण अगदी शून्यापासून सुरुवात करत असतो आणि व्हिडिओज व्हायरल जात नाहीत. आणि आत्ता तर इतके सारे क्रिएटर्स आहेत की खूप सारे क्रिएटर्स आहे आणि खूप सारं कॉम्पिटिशन असल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळे सांगायचं मला हेच आहे की खरंच तुमच्यामध्ये ती कॅपॅसिटी आहे का, ती क्षमता आहे का की तुम्ही संयम ठेवू शकता. यूट्यूबमध्ये आपल्यामध्ये धैर्य असणे, पेशन्स असणे, संयम असणे फार गरजेचे आहे. ज्याच्यामध्ये धैर्य नाही, पेशन्स नाहीत, आपले व्हिडिओ व्हायरल जाईपर्यंत फुकट काम करावं लागतं. इथं आपल्याला आपल्या दिवसाचा एक रुटीनचा आपला एक भाग असल्यासारखं आपल्याला इथे काम करावं लागतं. यूट्यूबमध्ये काम करणं म्हणजेच काय, यूट्यूबचे व्हिडिओज बनवणं, काहीतरी कंटेंट क्रिएट करणं, काहीतरी असं क्रिएट करत राहावं लागतं, सारखं सारखं करावं लागतं. आपल्याला जे येतं, जे जमतं ते आपण क्रिएट करू शकतो. अक्षरशः म मा मला जे येतं आहे ते मी करणार, इतर जे क्रिएटर्स आहेत त्यांना जे येतं आहे ते ते करणार. आणि दुसरी एक गोष्ट म्हणजे कोणीतरी एखादा कंटेंट हे केला आहे, आपण तो बघून आपण कॉपी नाही करू शकत, तो चालणारच नाही. आपण कुणाची कॉपी करून जर काही करायला गेलं ना तर यूट्यूबवरती ते अक्षरशः चालणार नाही, तुमचं यूट्यूब चॅनल कधीही ग्रो होणार नाही. त्यामुळे तुमच्यामध्ये काय कलाकौशल्य आहे हे फक्त तुम्हाला माहीत असतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही कंटेंट टाकत असता त्यातूनसुद्धा लोकांना काय आवडतं ह्यातूनसुद्धा आपल्याला कळत असतं की आपण कोणता कंटेंट बनवायला हवा. तर ह्या सगळ्या गोष्टी यूट्यूब संबंधाशी आहेत. तर मला त्या कमेंटविषयी बोलायचं आहे की यूट्यूब फार अवघड आहे आणि ते आम्ही सोडलेलं आहे आणि तुमचंसुद्धा आहे, तुमचंसुद्धा ग्रो झालं की नाही असं मला आलं होतं. तर आपण यूट्यूब चॅनल का ओपन केलेला आहे हा जो प्रश्न आहे ना की आपण का ओपन केलं आहे ह्याचं उत्तर आपल्याकडे असणं फार गरजेचं आहे. उगाच कोणीतरी केलं आहे म्हणून मी केलं आहे, त्याचं चॅनल खूप ग्रो झालेलं आहे आणि ह्यात खूप सारा पैसा आहे आणि ह्यामुळे मला हे चालू करायचं आहे, ही जी गोष्ट आहे ना ह्या गोष्टीच्या बेसिसवर आपण यूट्यूब चॅनल जर ओपन केलं असेल तर आणि तुमच्या चॅनल थोड्या दिवसानंतर जर झालं नाही कन्सिस्टन्सी ठेवणं, नंतर तुम्ही बंद करणार, तर अशानं तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. त्यामुळे पेशन्स खूप गरजेचे आहे. आणि सांगायचं हेच की मी त्यांचं ते कमेंट वाचून यूट्यूब चॅनल जे आहे माझं काम करणं मी सोडलं का नाही सोडलं, कारण की मी का ओपन केलं आहे याचं जे कारण आहे त्या कारणामुळेच मी कन्सिस्टन्सी ठेवू शकते. ह्याचं एकच कारण हेच आहे की मला खरंच असं वाटतं असं की हां मी एक क्रिएटर होऊ शकते, माझ्यामध्ये ती क्षमता आहे, माझ्यामध्ये बोलण्याची किंवा गोष्टी मी प्रॉपरली समजून सांगू शकते. आपल्यामध्ये एक कॅपॅसिटी असते किंवा आपल्यामध्ये एक कौशल्य असतं, त्या कौशल्याची जाण जेव्हा आपल्याला होते तेव्हा आपल्याला एक मनामध्ये आशा निर्माण होते की चला या कौशल्याचा उपयोग करून या कौशल्याला अजून आपण कसं जास्त चांगल्या प्रकारे जगासमोर दाखवता येईल, रिप्रेझेंट करता येईल. हे जे आहे ना हे आत्मविश्वास आपल्यामध्ये असला पाहिजे. आणि आत्मविश्वास हा असाच येत नाही. माझे जे आधीचे व्हिडिओज मी बघितले तर त्यामध्ये अक्षरशः ना मला ॲक्टिंग येत पण नव्हती. आता तरी खूप चांगल्या प्रकारे मी व्हिडिओज क्रिएट करत आहे. मग यातून मला एकच वाटतं की मी यूट्यूब चॅनल का ओपन केले, तर मी माझा यूट्यूब चॅनल ह्यासाठीच चालू केलेला आहे की मला असं वाटतं की चला उगाच असा तरी वेट वेळ असाच घालण्यापेक्षा आपण काहीतरी करत राहिलं पाहिजे. कुठंतरी आपला जो टाईम आहे तो कुठेतरी आपण अशा गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट केला पाहिजे की ज्यामुळे आपल्या स्वतःला चांगलं वाटेल, त्यातून आपल्या स्वतःला आनंदी वाटेल किंवा आपला जो हरवलेला आत्मविश्वास आहे तो आपला परत आपल्याला मिळवण्यासाठी त्या गोष्टी कारणीभूत ठरतील. ह्या गोष्टीसाठी मी चालू केलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला असं वाटतं की आपण ना आपली एक ओळख असायला हवी, आपलं एक स्वतंत्र काहीतरी अस्तित्व असायला हवं, असं माझ्या मनामध्ये ना प्रचंड अशी जिद्द आहे की चला आपलं काहीतरी यूट्यूब चॅनल म्हणूनच नाही, यूट्यूब चॅनल तर माझं असं अचानकच माझं ओपन झालेलं आहे. अचानक म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये मी येईल असं मला कधी वाटलंही नाही. असंच यूट्यूब वर असं स्पर्धा निघली होती, वक्तृत्व स्पर्धा, आणि त्यामध्ये मी भाग घेतला होता आणि अक्षरशः त्यामध्ये माझा तिसरा नंबरसुद्धा आला. तेव्हा माझ्या मावस भावाने मला सजेस्ट केलं की तू तुझं यूट्यूब चॅनल ओपन कर. म्हणजे सांगायचं हेच की ह्या क्षेत्राकडे मी विचारही नाही केला की मी या क्षेत्राकडे वळेन वगैरे. अचानक असं त्यांनी सजेशन दिलं भावानी आणि मी क्रिएट केलं. आणि खरंच मला जेव्हा चालू केलं मी यूट्यूब चॅनल आणि व्हिडिओज मी टाकायला लागले तेव्हा त्यापासून मला असं वाटलं की हा मी करू शकते, हा आत्मविश्वास माझ्या मनामध्ये निर्माण झाला. मग हा जो आत्मविश्वास होता तो माझ्यासाठी खूप महत्त्वाचा होता. अक्षरशः सांगते ना की मला असं वाटत होतं की आता मी काही नाही करू शकत. अक्षरशः इतका माझा आत्मविश्वास झिरो लेवलला आला होता. कारण की मुलं झाल्यानंतर बाहेर जॉबसाठी जाऊ शकत नाही आणि मुलांमध्ये अभ्यास करायचा म्हटलं ना तर एकटीने मुलं पण सांभाळायची, घरची कामं पण सांभाळायची आणि अभ्यास पण करायचा. ह्या सगळ्या गोष्टी ना माझ्याच्याने मॅनेज होत नव्हत्या अक्षरशः. मग त्यामुळे अभ्यासात पण प्रॉपरली लक्ष लागायचं नाही आणि हे व्हायचं, कुठेतरी वाटायचं एक मनामध्ये कमीपणा वाटायचा की नाही माझ्याच्याने एकतर अभ्यास पण प्रॉपरली होत नाही आहे आणि काहीच नाही, मी करू शकत नाही, असं एक मनामध्ये निर्माण झालं होतं की मी आता माझं करिअर झालं आहे स्टॉप, आता मी काहीही नाही करू शकत, असं मनामध्ये वाटायला लागलं. पण यूट्यूब चॅनल जेव्हापासून चालू केलं ना तेव्हापासून अक्षरशः माझ्यामध्ये खूप चांगली इम्प्रूव् इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. खूप छान असं वाटतं मला व्हिडिओज क्रिएट केल्यामुळे. आणि मला असं वाटतं की तुम्हाला कसं वाटतंय व्हिडिओज करून हे खूप महत्त्वाचं आहे. कारण की चॅनलवरती जर व्हिडिओज आपले चालले नाहीत, व्ह्यूज आले नाहीत तर बरेचदा आपण निराश होत असतो. बरेच असे यूट्यूबर्स आहेत जे निराश होतात, त्यांना असं वाटतं की आपले व्हिडिओ चालतच नाही आहेत, लोकं आपले व्हिडिओज बघतच नाहीत, त्यामुळे ते निराश होतात. माझं एकच म्हणणं आहे, जसं की मला ती कमेंट आली की माझं आमचं यूट्यूब चॅनल होतं आणि आम्ही ते बंद केलं कारण की आमचं चालतच नव्हतं म्हणून बंद केलं. तर मला एक सांगायचं आहे की आपण का चालू केलं आहे, आपल्याला त्यातून काय हवं आहे, ही गोष्ट फार महत्त्वाची आहे, खूप महत्त्वाची आहे.
पैसे आपण कोण्याही कोणतंही काम म्हणजे कोणत्याही क्षेत्रामध्ये बघा, मेहनत ही प्रत्येक क्षेत्रामध्ये आहे. तुम्ही कोणतंही क्षेत्र निवडा, त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला मेहनत ही तुम्हाला द्यावीच लागणार आहे. मेहनतीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे इथे ना यूट्यूब क्षेत्र जर तुम्ही निवडाल तर तुमच्यामध्ये पेशन्स असणं खूप गरजेचे आहे. तुम्हाला ना इथे तोपर्यंत फुकट काम करावं लागतं जोपर्यंत तुमचं चांगल्या प्रकारे एक सबस्क्रायबर्सचा बेस तयार होत नाही, तुमची फेस I D तयार होत नाही, तुमचं जे चॅनल आहे ते व्यवस्थितरित्या ग्रो होईपर्यंत आपल्याला दररोज आपल्या दिवसाचा एक भाग समजून आपल्याला यूट्यूबसाठी जे व्हिडिओज आहेत ते क्रिएट करावे लागतात. मग आपण इथे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, ही खूप महत्त्वाची आहे. कन्सिस्टंट राहणं खूप मर्जे महत्त्वाचं आहे. मग कन्सिस्टंट राहण्यासाठी आपण यूट्यूब चॅनल का ओपन केलेलं आहे, का ओपन केलेलं आहे याचं जे कारण आहे ना, ते कारणच तुम्हाला कन्सिस्टंट राहण्यासाठी नेहमीच मोटिवेट करत असतं. तुम्हाला कुठल्याच मोटिवेशनची जे व्हिडिओज आहे ते बघण्याची गरज नाही. अक्षरशः जेही यूट्यूबर्स आहेत ना, माझ्यासारखे जे आत्ता सुरुवात केलेली आहे, झिरोपासून सुरुवात केली आहे, कोणत्याच मोटिवेशनची गरज नाही तुम्हाला, कोणतंच नाही. फक्त तुम्ही का चॅनल ओपन केलेलं आहे ना, त्याचं जे उत्तर आहे ना, नेहमी तुम्ही डोक्यामध्ये फिट ठेवा की हां, या गोष्टीसाठी मी ओपन केलं आहे आणि मला ती गोष्ट त्यातून मिळत आहे. त्यासाठी मग चॅनल जेव्हा मॉनिटाईज व्हायचं असेल तेव्हा होईल, किंवा त्यातून मला किती अर्निंग होईल ह्या पुढच्या गोष्टी झाल्या. पण जी गोष्ट मला हवी ना ती गोष्ट मला मिळते. ती गोष्ट आता माझ्या बाबतीत म्हणाल तर मला माझा आत्मविश्वास वाढवायचा होता. मला असं वाटत होतं की आता मी काही करू शकत नाही आणि कोणत्याच क्षेत्रामध्ये काही करू शकणार नाही मी. तर तो जो माझा आत हरवलेला आत्मविश्वास आहे ना, तो माझा फक्त आणि फक्त यूट्यूबमुळेच मला परत मिळालेला आहे. आता माझं यूट्यूब चॅनल चाललं काय किंवा नाही चाललं काय, तरी मी माझी थोडं मुलं मोठी झाल्यानंतर मी जॉबवर किंवा प्रायव्हेट जॉब जरी जॉईन केली ना, तिथेसुद्धा मी आत्मविश्वासाने माझं जे काम आहे ते मी करू शकेल. का? कारण की कुठेतरी माझं जो आत्मविश्वासाचं जे रोपटं आहे, म्हणतात की आत्मविश्वास हे हळूहळू वाढणारं रोपटं आहे, तर ते आत्मविश्वासाचं जे रोपटं आहे ते अगदी कोमेजून गेलं होतं आणि अक्षरशः तेच कोमेजलेलं रोपटं आता पुन्हा एकदा ते असं वाढायला लागलेलं आहे हळूहळू. मग आपलं चॅनल चाललं काय किंवा नाही चाललं काय ह्या पुढच्या गोष्टी झाल्या. हे क्षेत्र असो किंवा दुसरं क्षेत्र असो, कुठलंही क्षेत्र मी चूज करेन, आता त्या क्षेत्रामध्ये मी मागे नाही हटू शकत, मागे हटणार नाही, कारण की त्या लेवलचा जो आत्मविश्वास आहे तो माझ्यामध्ये आता डेव्हलप होतोय. कशामुळे? मी चॅनल ओपन केलेले आहे त्यामुळे, आणि त्यावर मी कन्सिस्टन्सी ठेवत आहे ह्यामुळे.
तर त्यामुळेच मला सांगायचं हेच आहे की तुम्हाला ना ह्या गोष्टीच्या मागे धावायचंच नाही आहे की चॅनल कधी मॉनिटाईज होईल, कधी मॉनिटाईज होईल, कधी माझं पुढे जाईल किंवा कधी काय होईल, ही मानसिकता ठेवून नका तुम्ही काम करू. माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही ना स्वतःमध्ये आपल्या काहीतरी बदल होत आहेत ना, चांगले बदल होत आहेत ना, कुठेतरी ना आपण जेव्हा रिकामे असतो बघा, असाच टाईम आपण घालत असतो तेव्हा कुठेतरी आपल्या डोक्यामध्ये नेगेटिव्ह विचार येत असतात, एक नैराश्य निर्माण होतं. आपलीच मित्र, आपलीच मैत्रिणी जेव्हा कुठेतरी त्यांना जॉब लागलेली असते, काहीतरी वर्क करत असतात आणि आपण काहीच करत नाही आहे, आपण बस कुठेतरी एक एक स्वाभी बघा, प्रत्येकाचे विचार वेगवेगळे असतात. काही काही ना जणांना असं असतं की मस्त खायचं, बस झोपायचं, दण राहायचं आणि कामाचा काही विचार करायचा नाही, असेही विचाराचे हे असतात. पण काही काही जे असतात ना त्यांना मनामध्ये ना कुठं कुठं असं टोचत असतं की आपलं काही एक करिअर नाही, ही गोष्ट टोचत असते. पण तीच व्यक्ती सारखं त्याच्या डोक्यामध्ये विचार करत असते की माझं काही करिअर नाही आहे, माझं काही करिअर नाही, मी काही करत नाही आहे, माझे काही प्रयत्न नाही, तर त्यांच्या मनातनं एक असमाधान निर्माण होतं आणि त्यातून त्यांना नैराश्य वाटत असतं. अगदी माझंही तसंच झालं होतं. पण आता कुठेतरी मी यूट्यूबवरती काम करायला लागले ना तेव्हापासून असं वाटतंय की चला आपण काहीतरी करतोय ना करतोय ना आपलं चॅनल ग्रो होईल तेव्हा होईल, आपल्याला त्यातून काय अर्निंग होईल तेव्हा होईल, तो पुढचा विषय झाला. पण सध्या तरी आपण आनंदी आहो ना, यूट्यूब चॅनलमध्ये काम करून आपल्याला बरं वाटतंय ना, व्हिडिओज क्रिएट करून आपल्याला छान वाटतंय ना, आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतोय ना, नवीन नवीन गोष्टी आपण काही का असेना आपण नवीन नवीन गोष्टी आपण विचार करतोय, चांगल्या विचार करतोय, तर ह्या गोष्टी मला खूप महत्त्वाच्या वाटतात आणि म्हणूनच मी यूट्यूबवरती कन्सिस्टंट आहे. तर जेही यूट्यूबर्स आहेत तर त्यांनी तुम्ही का चॅनल ओपन केलं आहे ह्या गोष्टीचं उत्तर तुमच्याकडे असलं पाहिजे. ते असेल तर तुम्ही ना कधीच मागे हटू शकणार नाही आणि तुम्हाला ना कोणीच डिमोटिवेट करू शकणार नाही. त्यासाठी ना नेहमी असं हे राहा, कारण की यूट्यूबमध्ये काम करत असताना ना आपलं चॅनल मॉनिटाईज जरी झालं तरीसुद्धा तुम्हाला इथे काम करावं लागतं. एक प्रकारची तुम्ही जॉबच समजू शकता, अशा प्रकारे इथं तुम्हाला काम करावं लागतं. कितीही सबस्क्रायबर्स तुम्ही मिळवले तरीसुद्धा तुम्हाला दररोज काम करावं लागणारच आहे यूट्यूबवर. तर अक्षरशः खूप पटापट पटापट मी बोललेली आहे, माहीत नाही काही गोष्टी झाल्या असतील आहे, पण मला ह्यातून हेच सांगायचं होतं की कुठलंही काम तुम्ही करताय ना तर ते ना अगदी मनापासून करा, जिद्दीने करा, दररोज करा. तुम्हाला नक्कीच एक ना एक दिवस तुम्ह्या तुमच्या कामाचं फळ हे मिळणारच असतं. आणि जरी जरी आपलं चॅनल ग्रो नाही झालं तरीसुद्धा त्यातून येणारा जो अनुभव आहे तो तुम्हाला कुठल्यातरी दुसऱ्या क्षेत्रामध्ये उपयोगी पडत असतो, कुठेही उपयोगी पडतो. आयुष्यामध्ये कुठलीच गोष्ट वायफळ जात नाही, त्यासाठी नेहमी प्रयत्न करा. प्रयत्न खूप खूप महत्त्वाचे असतात. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. खूप खूप धन्यवाद तुमचे आणि असंच तुम्ही सपोर्ट करत राहा आपल्या चॅनलला. आणि दुसरी एक गोष्ट मला सांगायची आहे की यूट्यूब चॅनल्स आता भरपूर असे आहेत. काही काही लेडीच्या मनामध्ये, अगदी माझ्याही मैत्रिणी आहेत, त्यांनाही असं वाटतं की आपणही चॅनल ओपन करावं, हे करावं, पण घरून सपोर्ट न मिळण्यामुळे ते करू शकत नाहीत. पण त्या माझ्या मैत्रिणीला मला हेच सांगायचं आहे की ठीक आहे, तुम्ही यूट्यूब चॅनल ओपन नाही करू शकत सपोर्ट नसल्यामुळे, तर ठीक आहे, तुम्ही दुसरी कोणती तरी गोष्ट करण्याचा ट्राय करा, काहीतरी तुमच्या आवडीचं दुसरं काहीतरी तुम्ही हे करा, पण काहीतरी करण्याचा विचार करा आणि आपले जे घरचे आहेत त्यांना समजून सांगण्या सांगण्याचं आपल्यामध्ये धाडस असलं पाहिजे. आपण आपल्या जिद्दीवर असं ठाम असलं पाहिजे, आपला मुद्दा आपल्याला पटवून देता आला पाहिजे. कारण की कुठलीही गोष्ट करत असताना ना, नवीन गोष्ट करत असताना आपल्याला फार अवघड जाते, फार असं ट्रोलिंग वगैरे होते. अगदी माझ्याही सोबत झालेलं आहे, अक्षरशः मी सांगू शकत नाही आता सध्या तरी. माझं चॅनल जेव्हा ग्रो होईल तेव्हा खरंच मी माझे अनुभव तुमच्यासोबत शेअर करेनच. पण सांगायचं हेच आहे की अडवणारे असतात आणि आपल्याला थांबवणारे असतात, कारण की त्यांचं काही जात नाही, त्यांना बस अडवायचं असतं, बोलायचं असतं, ट्रोलिंग करायची असते. पण आपल्याला माहीत असतं की आपण का चालू केलं आहे आणि त्यासाठी ना आपला मुद्दा आपण असा धरून ठेवायचा, कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही आणि आपलं काम मनापासून करत राहायचं. तर चला, <laughs> खूप झालं मोटिवेशन माझं. अगदी मला जे वाटतं ते मी विचार तुमच्यासोबत मांडत असते. छान वाटतं मला माझे विचार वगैरे तुमच्यासोबत मांडून, खूप छान वाटतं व्हिडिओ. तर भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.